राज्यात आणि केंद्रात भाजपचं डबल इंजिन सरकार आहे. या सरकारला लोकसभा निवडणुकीमध्ये कांदा प्रश्नावरती फूटवर जावं लागलंय. मात्र अद्यापही चार मंत्री असलेल्या जिल्ह्यात कोणीही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकलेला नाहीये. शेतकऱ्यांचा कांदा हा केंद्र सरकारच्या संस्थांनी आधीच कमी दरात खरेदी केलाय. नंतर ऐन हंगामात हाच कांदा बाजारात आलाय. निर्यात शुल्क आकारणी केले, त्यामुळे भाव कोसळल्यानं शेतकऱ्यांना मातीमोल भावात आपला कांदा विकावा लागतोय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघात हे घडलंय. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या वतीनं ग्राहकांसाठी किंमत स्थिरीकरण निधी योजना आणली. त्यासाठी नाफेड आणि एन सी एफ व नोडल एजन्सी यांनी उत्पादन खर्चापेक्षा कमी दरात कांदा खरेदी केला. यातील पंचवीस टक्के शेतकऱ्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत. खरेदी होऊन तीन महिने उलटले, अद्यापही शेतकऱ्यांना देयक हे मिळालेलं नाहीये. दिवाळीच्या सणातही आपल्या हक्कांच्या पैशासाठी सरकार हे शेतकऱ्यांना रडवत आहे. या संदर्भात नाफेड आणि एन सी एफ या दोन्ही संस्थांच्या कारभार संशयाच्या फेरामध्ये या संस्थेने भाजपच्या नेत्यांच्याच शेतकरी ग्राहक संस्थांकडून खरेदी केल्याचा गंभीर आरोप आहे. संस्थांकडे कोणताही काणा नव्हता. नाफेडच्या संचालक व अध्यक्षांनी याबाबत अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यासाठी काही अधिकाऱ्यांच्या बदल्या देखील झाल्यात. मात्र यामधील जे आरोप आहेत ते सत्ताधारी राजकीय पक्षांच्या नेत्यावर अद्याप ही कारवाई झालेली नाही. त्यावर काही होईल असं काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यांनी शेतकऱ्यांचा कांदा स्वस्तात खरेदी केलाय आणि त्यावर अनुदानही घेतलंय. हाच कांदा बाजारात ग्राहकांना विक्री केलाय. मात्र शेतकऱ्यांना अद्याप पैसे दिलेले नाहीत. या राजकीय भ्रष्टाचारावर लोकप्रतिनिधी आवाज उठवणार का, याची शेतकरी विचारणा करीत आहेत.